आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कांदा खरेदीतील गैरव्यवहाराची ईडी सीबीआय मार्फत चौकशी करावी अशी मागणी राज्य कांदा उत्पादक संघटनेतर्फे कांदा उत्पादक संघटनेचे राज्याध्यक्ष भारत दिघोळे यांची केंद्रीय समितीकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. नाफेड व एनसीसीएफ संस्थेमार्फत प्रत्येकी अडीच लाख टन कांदा खरेदीसाठी महाराष्ट्रातील काही निवडक फार्मर्स प्रोड्युसर कंपन्या व फेडरेशन यांच्यामार्फत कांदा खरेदी सुरू आहे. या माध्यमातून कोट्यावधींच्या गैरव्यवहाराची ईडी व सीबीआय मार्फत चौकशी करावी या मागणीचे निवेदन राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेतर्फे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. दिल्लीहून नाशिकमध्ये आलेल्या केंद्र सरकारच्या समितीला हे निवेदन दिले. फार्मर्स प्रोड्युसर कंपन्या आणि फेडरेशनकडून कांदा खरेदी करताना संबंधित कंपन्यांनी नात्यातील व काही जवळच्या शेतकऱ्यांची बँक पासबुक, सातबारा उतारा, आधार कार्ड या कागदपत्रांची पूर्तता करून आधीच गोदामामध्ये स्वस्त दरातील कांदा तसेच आता काही ठराविक व्यापाऱ्यांकडून स्वस्तातील कांदा घेऊन हाच कांदा नाफेड व एनसीसीएफ साठी खरेदी केल्याचे दाखवले जात आहे. याबाबत अनेक शेतकऱ्यांकडून संघटनेकडे तक्रारी आल्या होत्या. दोन दिवसांपासून केंद्रीय समितीमध्ये नाशिक जिल्हा दौऱ्यावर आहे. नाशिकमधील कृषी विभागाच्या गडकरी चौकातील कार्यालयात बैठक झाली. यावेळी कांदा उत्पादक संघटनेने समितीकडे संपूर्ण कांदा खरेदीच्या आर्थिक व्यवहार गैरव्यवहाराची ईडी व सीबीआय मार्फत सखोल चौकशी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली. नाफेड व एनसीसीएफच्या कांदा खरेदीतील होणाऱ्या गैरप्रकाराला कायमस्वरूपी आळा घालण्यासाठी व शेतकऱ्यांना नाफेड कडून जास्तीत जास्त कांद्याला दर मिळण्यासाठी काही उपाययोजना राज्य कांदा उत्पादक संघटनेकडून केंद्रीय समितीला सुचविण्यात आला. केंद्रीय समितीतील उपकृषी पणन सल्लागार बी के पुष्टी, किमान किंमत समर्थन उपायुक्त विनोद गिरी, फलोत्पादन विभागाचे उपसंचालक पंकज कुमार, विपणन अधिकारी सोनाली बागडे, जिल्हा कृषी अधीक्षक विवेक सोनवणे, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे, कांदा उत्पादक शेतकरी विश्वनाथ पाटील, खंडू फडे आदी उपस्थित होते. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन कांदा बियाणे, कांदा उत्पादन, कांदा विक्री व्यवस्था, कांदा निर्यात धोरण तसेच कांदा प्रक्रिया उद्योग आदी विषयांवर कायमस्वरूपी धोरण ठरविण्याची गरज आहे. दिल्लीत केंद्रीय कृषी मंत्री, वाणिज्य मंत्री, संबंधित विभागाचे अधिकारी, महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांचे शिष्टमंडळ यांची संयुक्त बैठक घ्यावी अशी मागणी केंद्रीय समितीकडे कांदा उत्पादक संघटनेने केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.
केंद्र सरकारने पाच लाख टन कांदा बफर स्टॉक करण्यासाठी नाफेड एनसीसीएफ मार्फत जे कांदा खरेदी सुरू केले आहे, त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आर्थिक गैर होत असल्या गैरव्यवहार होत असल्याचं शेतकऱ्यांकडून कांदा संघटनेला कळवण्यात आलं आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेने काल केंद्रीय जी कमिटी आलेली आहे नाशिकमध्ये, या कमिटीला या संपूर्ण कांद्याच्या खरेदीची स्वतंत्रपणाने ईडी आणि सीबीआय मार्फत या संपूर्ण कांदा खरेदीची चौकशी करावी आणि याच्यातलं जे काही घोटाळा झाला आहे हा बाहेर काढावा. कारण याच्यामध्ये कोट्यवधी रुपये जे आहे की शेतकऱ्यांना मिळणारा पैसा हा काही ठराविक शेतकरी उत्पादक कंपन्या, काही व्यापारी व काही फेडरेशन यांनी हा जो घोटाळा केलाय असा दाट संशय कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आहे आणि याचं दूध का दूध पाणी का पाणी हे ईडी सीबीआय मार्फत केंद्र सरकारने करावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करण्यात येत आहे.